वाड्याला बाळू मामाला भेटल संगतीला.
ए,
बाळू मामान माझ्या भोगट घेतलं लावून खांद्याला.
गुरुदेव दत्त माऊली महाराज इकडे या.
बाळू धनगर माझा वाट लागला चालायला. माया पार भावाने बाळू धनगर माझा वाट लागला निघून चालायला. निघून गेला होता कोणत्या जाग्याला.
कसा तो निघून गेला होता चंदूलाल शेटजीच्या वाड्याला. वाड्याच्या समोरल्या बाजूला तेवढा पाहिलं होता कोणी शाहीर तर बाबा त्याच बाजूला.
बावड्या, ह्या बाळू मामाचा महिमा तेवढं पब्लिक उभं बसलं नाही.
हो.
लय मोठा भंडाऱ्यात बाळू माझ्या ताकद थोडी नाही व अंगावर काटा मारला पाहिजे.
होय होय, जगात मोठा बाळूमामा हे आहे.
जगात तीन वाशाची कोप आहे.
या इकडं.
रानावनात फिरणारा देव म्हणलं तर माझा बाळू मामाचा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण बाळू मामा कसा आहे माझा?
काय हो?
अवकरणी धरणीची भूता केताची मला नाही भीती वाटत रे. एवढ्या माणसाला कुठली भूत लागू द्या, बाळू मामाचा नुसता भंडार लावला की पळून गेलं पाहिजे.
कशाला कशाला थांबत होती तो?
ताकद बाळू मामाच्या भंडाऱ्यात आहे.
होय होय.
अरे करणी धरणीची भूता केताची मला नाही भीती वाटत रे. पण कसा आहे?
काय?
अरे माझ्या देवान बाळू मामान डुईवर हात ठेवलाय रे. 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 अरे करणी धरणीची भूता केताची मला नाही भीती वाटत रे.
होय होय.
अरे करणी धरणीची भूता केताची मला नाही भीती वाटत रे.
बोल बोल.
अरे माझ्या देवान बिरू देवान डुईवर हात ठेवलाय रे. माझ्या देवीन कांद्याला डीन डुईवर हात ठेवलाय रे. माझ्या देवान बाळू मामान डुईवर हात ठेवलाय रे. माझ्या देवान बाळू मामान डुईवर हात ठेवलाय रे.
छंद लागला बाळू मामा तुमचा छंद लागला.
वय वय
एवढ्या माणसाला बाळू मामाचा छंद आहे आणि आपल्याला बी गाण्याची आवड आणि बाळू मामाचा छंद आहे.
म्हणून आणि एवढी लोक जमले ते
इथं वव्याला आलूया. लई लांब ना, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली, गाव आरेवाडी. बिरोबाचं पुजारी आहे, तिथनं इथं आलोय.
मी म्हणतोय दीडशे किलोमीटर आहे, दीडशे.
पण लई लांब आहे बावड्या.
होय, पण कसं आहे?
पण कसं आहे, छंद लागला बाळू मामा छंद लागला, बाळू मामा तुमचा मला छंद लागला, डोळ्या भंडाऱ्याचा रंगी अंगी शोभला. बाळू मामा तुमचा मला छंद लागला, डोळ्या भंडाऱ्याचा रंगी अंगी शोभला. छंद लागला मिठी माऊली तुझा छंद लागला.
होय होय, सर्वात मोठा आशीर्वाद मुक्या प्राण्याचा घ्यायचा.
पण कसा आहे, मेंढी माऊली म्हणजे लक्ष्मी मे लक्ष्मी आपली.
बरोबर आहे.
पण मेंढीला जीव लावला
तर कुठं बी हाक मारू दे,
मेंढी संगत येणार.
मेंढी मागच येणार त्या मालकाच्या. हो
तर कसा आहे, छंद लागला मेंढी माऊली तुझा छंद लागला, मेंढी माऊली तुझा मला छंद लागला, डोळ्या भंडाऱ्याचा रंगी अंगी शोभला.
कसं आहे?
आ देऊ जरा लाग तुझ्यावरी ग काहीच मजला सुचना. चार नंबर बघितलं मेंढक काय म्हणत्यात,
मेंढक मेंढकायचं गडी.
मेंढकन आपल्यासारखं म्हणते जीव आमचा जडलाय फक्त मेंढीवर.
होय,
आणि मेंढीचा मुख्य प्राण्याला जीव लावा. मेंढी वागरत असू द्या, इथनं मेंढीचं नाव घेतलं तर मेंढी इथं आली पाहिजे.
येणार की तेवढं प्रेम केलेलं असतं.
तेवढं प्रेम पाहिजे. नाही सरदा तुझ्यासारखा मेंढी आली की
ए भी काठी कुठं आहे बघ,
तुझ्यासारखा म्हणणारा उद्या हाणू राखू मेंढर, पण आज नको.
असं होतंय कटाळा आल्यावर.
पण मेंढी कशी आहे, अगं जीव जडला तुझ्यावरी ग काहीच मजला सुचना.
कसं आहे?
या मेंढी वाचून मला करमेना, मेंढी वाचून मला करमेना. रामे देवा तोला मला करमेना, हे देवा तोला मला करमेना. या डोळ्या गुमट्या जोडी बघा माग हाटना, कसं सांगू राणे मला गाव सुटना. डोळ्या घुमट्या जोडी बघा माग हाटना, कसं सांगू राणे मला गाव सुटना. या सरजा राजे जोडी बघा माग हटना, कसं सांगू राणे मला गाव सुटना. सरजा राजे जोडी बघा माग हटना, कसं सांगू राणे मला गाव सुटना. चुलीवरल्या भाकरे चव हटना, कसं सांगू राणे मला गाव सुटना. चुलीवरल्या भाकरे चव हटना, कसं सांगू राणे मला गाव सुटना. गॅसवरल्या भाकरेची चव कळना, कसं सांगू राणे मला गाव सुटना. गॅसवरल्या भाकरेची चव कळना, कसं सांगू राणे मला गाव सुटना. हो भावड्या, फार पूर्वी काळाला विचार केला, म्हणाला बाळू मामाला घेतलं, बाळू मामा माझा बारका, बाळू मामाला घेतलं संगतीला आणि चंदूलाल शेट्टीच्या वाड्यात माया पार भावे आणि बाळू मामा माझा वाट लागले चालायला.
तो वाट चालत चालत निघून गेली होती वाड्याच्या समोरल्या तर बाजूला. जाऊन चिना लागली होती हाकू हळ्या मारायला. ओ शेठ कुठं गेला या तुम्ही? जसं बाहेरल्या बाजूला येवावं म्हणून चिना बोलल्याच बरोबरीला.
शेडजीच्या वाड्याला निघून गेला, शेडजी माझा या मामा सारखा असा बसलेला.
असा खाटावर.
मामा सारखा शेटजी बसलेला शेटजी या वाड्या समोर गेला.
होय.
हो शेटजी, ए अरे कसं येणं केले आज, काय भानगड आहे?
ओहो. ए, अरे कुठं आलाय काय?
अहो शेटजी, तुमच्या वाड्याला माझं थोडस काम असायला आलो तुमच्या वाड्याला वे.
कसलं काम?
एवढं बोलल्या बोल माझा लहान बाळू मामा असायला, लहान माझा बाळू मामा असायला.
आता मनुष्य स्वतः बोलल्या बरोबरीला चंदूलाल शेठ काय बोलतोय बाबा त्याच वेळेला जसं तो काय लागला होता काय कामगिरी काढली माझ्याकडे मनुष्यना बोलल्या बरोबरीला.
आले गा माझ्या मेहनत उभा राहिल्या जाग्याला. सिंधू गा माझ्या ताईन, सिंधू माझ्या ताईन, सिंधू गा ताय नावाचे आडनाव चव्हाण. सिंधू गा माझ्या ताईन मामायाच्या बबीला. एकशे गाय रुपया लावला माझ्या डोळ्याला. मामा गादीला देणार कमी नाही होणार. अरे गळ्यात साखळी सोन्याचे, ही गोरी पोरी कोणाचे?
बोल बोल.
अरे आई बी काला आणि बापई काला, गोरी पोरी कोणाचे? आई बी काला आणि बापई काला, गोरी पोरी कोणाचे? आई बी काला आणि बापई काला, गोरी पोरी कोणाचे? आई बी काला आणि बापई काला, गोरी पोरी कोणाचे?
बिर पाखरन देवाची लेकर धनगर कुलाच वारसदार.
कुणाचा कुणाचा?
धनगर कुलाच वारसदार आहे आपण.
बरोबर आहे.
अरे बीर बीर पाखरन देवाची लेकर धनगर कुलाच वारसदार. माझ्या बाळू मामाने या संत देवान
बोल बोल.
सोन्यान माय सोन्यान भरली ओटे, सोन्यान माय सोन्यान भरली ओटी, सोन्यान माय सोन्यान भरले ओटे, सोन्यान माय सोन्यान भरल्या ओटी. हा बिर बिर पाकर देवाची लेकरा धनगर कुलाच वारसदार.
ए हा हा.
मा बघून वैभव सारे
बोल बोल.
तुझ्या पोटात दुखतय कार. माझ बघून वैभव सार तुझ्या पोटात दुखतय कार. नाव काय? माझ बघून वैभव सार तुझ्या पोटात दुखतय कार. माझ बघून वैभव सार तुझ्या पोटात दुखतय कार. आदमापूरच्या बाळू मामा पावशील का रे मला? अरे आदमापूरच्या बाळू मामा पावशील का रे मला?
ए
काय सांगू तुला, एकदा दर्शन दे मजला रे मजला, एकदा दर्शन दे मजला रे मजला, एकदा दर्शन दे मजला रे मजला, एकदा दर्शन दे मजला रे मजला. आदमापूरच्या बाळू मामा
पावशील का रे मना.
थोड्या बाळू मामा कसा आहे?
हो. अरे तू मनापासून भक्ती केली तर
नाव काय विचारायचं ना? हॅलो.
बघा नंबर चार, फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे नंबर चार आहे आणि इथं आवाजाचे बादशाह काशीलिंग कोळेकर यांचा सगळ्यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हॅलो.
मामांच्या जीवनावरती, मामांच्या जीवन प्रवासावरती ओव्यातून कार्यक्रम माहिती दिली जाते आणि त्याचबरोबर आपली देवी असावी कार्यक्रमाची माहिती दिली जाते.
हॅलो. हॅलो.
आपण लाईव्ह बघत आहोत.
हॅलो हॅलो
यांनी शर्ट घेतलेला आहे.
हॅलो.
ज्या भावी भक्तांना मामाच्या सेवेसाठी काय देणगी द्यायची त्यांनी तर स्पीकरच्या बाजूला चालू आहे, त्यांनी देणगी तर द्यावी अशी हे आहे.
हॅलो.
विनंती आहे त्यांना.
ज्या कुणाला बाळूमामाच्या भक्तांना देणगी वाटत्या त्या भावी भक्तांनी तर साईडला पावती चालू आहे. आपल्या सोयीचे काय असेल ते आपल्या देणगी देऊन आपली इच्छा पूर्ण करावी असं मला वाटतं.
नाव काय? सचिन महाराज भोजने, उद्या यांचं कीर्तन इथं होणार आहे. त्या कीर्तनाचा लाभ सगळ्यांनी घ्यायचा आहे.
बरं का, सर्व भक्तांना बरं बरं का, सर्व कळकळी नम्र विनंती आहे. बरं बरं खरं मावशी, खर्च भरपूर आहे हो. आज बी कार्यक्रम आहे, उद्या बी आहे, परवा दिवशी आहे, रोज कीर्तन आहे. तर सर्व भक्तांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. तुमचं काय असेल देणगी तेवढं जमा आणले की नाही, देणगी तेवढं घेऊन जावा असं माझी नम्र.